तर बघा काय सूचना आलेली आहे. काल म्हणजे 1 तारखेला शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्र आजची कारवाई शासनपत्र दिनांक 25 जानेवारी 2024 अन्वये जिल्हा परिषदेच्या जाहिरातीची कारवाई तसेच ज्या शैक्षणिक संस्थांनी दिनांक 22 जानेवारी 2024पर्यंत पोर्टलवर नोंदणी करून आरक्षणविषयक माहिती नोंद केलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांची जाहिरातीची कारवाई अंतिम निर्देश देण्यात आले होते. या दोन्ही प्रकारच्या व्यवस्थापनांना जाहिरातीचा कारवाई पूर्ण करण्याचा दिनांक आहे 2 फेब्रुवारी 2024, म्हणजे आजपर्यंत अवधी देण्यात आला आहे. आज दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी विभागाच्या विविध विषयावरील आयोजित व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये उपरोक्त विषयाचे आढावा घेण्यात आला व प्रलंबित असलेल्या जिल्ह्यांना 2 फेब्रुवारी 2024पर्यंत त्यांच्या स्तरावरील कारवाई पूर्ण करण्याच्या एकूण सूचना दिलेल्या आहेत. सेमी इंग्रजीसाठी D.Ed इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. तसेच इयत्ता 6वी ते 8वी गटातील पदासाठी व्यावसायिक अर्हता D.Ed किंवा B.Ed अर्हता धारण करणारे उमेदवार पात्र आहेत. त्यामुळे 6वी ते 8वी गटातील सेमी इंग्रजीसाठी D.Ed किंवा B.Ed इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण असणारे उमेदवार हे पात्र आहेत. जाहिरातीतील भाषा विषयाच्या पदासाठी अर्हता प्राप्त उमेदवार 6वी ते 8वी, 9वी ते 10वी या गटातील पदासाठी ज्या भाषा विषयातील पदवी प्राप्त केली असेल, तसेच इयत्ता 11वी ते 12वी गटातील भाषा विषयासाठी पदव्युत्तर पदवी ज्या भाषा विषयातून केली असेल असे उमेदवार त्या भाषा विषयासाठी पात्र असतील. तर बघा, अशा प्रकारे हे अत्यंत महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे, हे आपल्याला समजले असेल. व्हिडिओ सुद्धा आवडले असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.